कुठं शपथ. बोरं किती आलेत? एवढी बोरं. वरती हलव ना. ही बोर मोठी आहे. आंबट लागला
नाही जरा कच्चे.
बच्चे थांब ना.
बघ कसं पिकतात बरं. हा मग पिकवून
अरे काय तू काड्या होता सूरज परत.
कीड होती.
खाकटे आहेत. कीड होती.
काय ते कीड?
दाखव कीड मला.
आता video मस्त दाखवला
हे बघ कीड, बघ दाखवतो.
कुठे आहे किडा?
हे बघ, हे बघ, बघ इथे इथे कॅमेरा टाक.
नको
पडली बघ कीड.
राहू दे.
जंगलामध्ये, जंगलामध्ये.
हे बघा बोरं
बघ कीड बघ.
कुठे आहेत? हा बोरं दाखव तुम्ही.
हे बघ कीड.
हा बघ तोंडात घेतली ना बघ, मग डायरेक्ट खाल्ली असते आता.
कीड ना. अरे लिंबू असंच कीड
दाखव.
टाकली आता.
लवकर सांगितलं रे तुम्ही, मी 2-3 असंच खाल्लं. तीन वेळा काय
मग बघूनच खा.
बोरं खाताना बघून खायचे असतात.
असं बघायचं, तुझं चिक्कू आहे ते माहिती आहे मला. चिकू खायचं आणि दाबून खायचे, कडक आहेत का नाही बघ, मग कच्चे खाशील.
चला पुढे चला.
ती भारी ती भारी.
पाणी बघ इकडे किती आहे.
हिरवा केवढा असं माहिती आहे यार एका दुसरा
काय करता अरे?
दिला त्याला खात नाही
हा करवंद अजून नाही झाली, फुलं आलेत.
तो असा कसा या बरोबर
हे बघ, ही बोरी हलव अरे.
घे मम्मीचा
ए जमो बोरं
खाली व्हायची नाही काय बोरं म्हणून आता तिथं खाली खेळायला जातो
कोणते आला असेल.
कोणाला बोरले पाहिजे असतील तर सांगा.
आम्ही ऑर्डर घेतो बोरांची.
पण या महिन्यासाठीच उपलब्ध आहे, भाड्याने हलवून देऊ बोरी.
हलवायचे असेल तर पण सांगा.
या महिन्यासाठीच उपलब्ध आहे. तर 2 महिन्यासाठी फणस बिनस उतरायचे असतील तर मे महिन्यापर्यंत चालेल का? आंबा बिंब उतरायचे असतील फणस माणसं भेटते नंबर देऊन टाक खाली डिस्क्रिप्शनला.
मागच्या सोमवारी
ओके.
मागं ह्याने विंचू काढायची व्हिडिओ टाकणार होती. तिथं आलेला आम्हाला 4 काले विंचू पाहिजेत. हो 2000 रुपये द्यायला तयार होता. होय का
म्हणून DM करा, DM करा.
सूरज आवाज काढ एक.
दुपारचा काढू आवाज?
सूरज
आराम दे 2-3 दिवस.
एक एक एक
दुपारी त्याच्या कानातच ओरडत होते.
सूरज काढ एक.
आवाज बसलाय.
असा नाही.
किती व्ह्यूज गेली?
हा
व्ह्यूज गेली
व्हिडिओ फक्त दहीहंडीचाच व्हायरल गेला आता.
त्या लगेच त्याच दिवशी अपलोड झाले असते ना, मस्त वाटत.
त्यानंतर व्हायरल संध्याकाळी लगेच 7 वाजता
तेव्हाच व्हायरल.
ती क्रिकेटची टाकणार ना दादा.
व्हिडिओ व्हायरल.
बोरं दाखवा.
हे
नाही भेटली.
किती पण 150 घ्या.
आणि 200 दे.
हॅलो.
विचार मजुरीवर पुरे भेटेल का युट्यूबला?
<laughs>
मजुरीवर हो, 200 रुपये दिवसाचा एक व्हिडिओची मजुरी.
व्हायरल झाली की वाढत जाईल.
व्हायरल झाली की वाढतील पैसे.
जसं सबस्क्राईब वाढतील तसं पेमेंट वाढत जाईल.
5 5 5 5 10 2 2 रुपये.
जमल्यास थोड्या दिवस वर्षांनी लग्न पण करू असं म्हणा.
अरे गोळे बरोबर घेतला नाही या रोयाला.
काय
अरे पण तू नुसता बोलत नाही मोन्यासारखा का नाही असा करायला काय?
दादा बोलल, दादा बोलल तो.
दादा व्हिडिओ टाक नंतर आवाज टाकतो तो, नंतर आवाज टाकेल
हा म्हणजे डबिंग करतो नंतर.
हा
सगळे.
<laughs>
अगं डोळ्यावर लागला.
तुला गाभारा दाखवतोस का?
गाभारा दाखव आतला बाहेरचा पण.
अरे मेल्यानं कचरा बिचरा काढायचा ना.
काय असेल?
आता सकाळी येतात काय?
म्हणजे किती बाबा यांना
इथं गाड्या येतात गाडी का?
बैलांची वाट आहे ती अशी.
तर मित्रांनो आहे बघा, खेकड्याचे कवच आहे इथे.
दाखव.
औषध
ह्याला काय म्हणतात?
मला घेऊ नको पदरी आहे.
याला काय म्हणतात?
सगळ्यांचा औषध.
खेकड्याचा अवशेष किंवा कवच.
कवच.
कवच
हा हे शिजवलेलं आहे ना?
नाही नाही, ते उन्हामध्ये.
हा हा बरोबर. बोरं आहेत काय?
बापरे, एवढी बोरं
खायची कधी?
खायची कधी एवढी बोरं. हे बघा, ही बोर आहे तिथे.
बोरं वाढलीच काय ती?
पोरा खाली पोरा होतात.
अच्छा, म्हणून बोरं खाऊ नका.
आग काढला मेला घासा कुठे गेला घराला? का फेकून दिला?
चावला त्याला, फेकून टाकला जाऊन. ह्याच्यावरती बोरीवरती बोरं आहेत.
हा कोलब्यांचा प्लॅन होता.
हा कसला होता काय आम्हाला माहिती सांगाल काय सविस्तर?
सविस्तर आता काय मी
आता कुठे यायचा?
जायचं आपल्याला दुसऱ्या नेक्स्ट नदीवर.
हा,
बघूया तिथे काय बोरा भेटतात.
आणि आपण आता कुठे आलोत?
आपण आलो होय
खाडीच्या पलीकडे.
तिकडे अलीकडे.
हे बघा, ही खाडी आहे. ही बोट जाळी आहे. अरे ही बोट जाळी आहे, म्हणजे त्यामध्ये आतमध्ये खूप सावकाश हलव,
मग तिकडे ती
बोट चिकट आहे. <laughs>
पोरी नाही चिकट, पण बोरी जाम चिकट इकडच्या.
काय बोलता. हे बघा, ही बोट जाडी आहे, लय जाडी आहे.
खाली एक झाड पडला नाही.
नाही अरे चिकट ते काय चेमट ती पडत नाही एवढे हलवलं सुद्धा तरी.
चोकंबा.
फेकलास त्याला किरवा?
हिरवा काय म्हणजे
किरवा फेकलो,
किरवा फेकलं, असे सोडलीच ना तर चेहऱ्यावर लागेल माझ्या.
किरवा फेकलो.
हलवा
ते नरम नरम झाले बोर आता ती चांगली असतात काय नाही.
ते हलवा रे.
हा
नाही रे नरम हे बघ,
काय आला
हे बघ, हे बघ.
आतमध्ये कीड आहे का?
काय ग, ते पाऊस एवढा शुद्ध तो असा ह्याच्यामध्ये बोलत नाही रिअल मध्ये.
<laughs>
हे बघा कीड केवढी आहे.
थांब रे, जास्त जवळ हे नाही होत.
तुला करतानीच ना
एक फॉलोअर्स वाढला माझा.
एक फॉलोअर्स वाढला. लाईव्ह
स्नॅपचॅट उघड, स्नॅपचॅट.
लाईव्ह आहे तेच म्हणतोय तर जो आमची इज्जत काढतोय.
नाही, मी लाईव्हला येतो आता.
आता आमचा कोणतरी आणला नाही घालायला पाकिट,
हे बघा नैसर्गिक नैसर्गिक मेहनती.
थांबा थांबा, हा मार आता.
दे दे इकडे मार.
पाकिट घालायला आणला नाही.
दात आंबळे.
मी आला म्हणून बोरं खाऊ नका. ग
पोरांनी बोरा खा, पोरीनी खाऊ नका.
हा असा कुठं दाखवतोय का?
हे रोहित, पोरांनी खा, पोरीनी खाऊ नका.
मग काय होतो? मग काय होतो?
पोरीनी खाल्ल्यानंतर पोरं होतात.
हा मोठी व्हिडिओ केला नाही वाटतं, 10-15 मिनिटांची एकदा.
ना एक कट केली. तू काय करतोस खाली? हा बघा इथे मासे पकडतोय.
नको रे, लवड्या मारा नको रे.
हा काय आहे रे आतमध्ये? इथून पाणी जायला आतमध्ये एक हे केलंय. पडलो तर खूप वांदे होते.
काय किरवी असते रे इथं चांगली. किरवी असतील इथे.
किरवे असतील. हे बघा कसं आहे आमच्याकडे.
आहे काय सुरत इथं? हे इथं इथं हा लावायला पाहिजे, इथं पार धरला पाहिजे नाही.
थांब थांब थांब, मला किरवा भेटला.
किरवाला टाकलं फेकून.
चावला.
अरे हा हे केलेलं होतं ना मध्ये त्यांनी वेल्डिंगसाठी पकडला.
टाकला. चावला.
कात काढला ना मेला कात. कुठे गेला काढा?
आज नाही.
आज आम्ही चाललो घरात.
अरे पण ते समोर करणं फोकस ना.
हा
माग ना फोकस.
आता घरी जातो ना मग मागणं.
माझ्या तिन्ही सांजा आता जातो आम्ही घरा. चला, सुलतान झाले कामावरून गेलो होता. चला सुलतान झाले आता.
चला आता आम्ही
चला आता ब्लॉग संपवतो आता इथे.
होतं दाखवतोय.
ओ
चला जमो जमो.
चला आता घरी जाऊया.
असो गेला का नाही?
सूरज आहे का नाही?
चिकन फेडेला.
चला मित्रांनो घरी.
आपल्याला आता खाडे परतायला लागत.
शया मिती आहे.
हा
आता बोरं बिरं का काय
हे बघा एवढी बोरं भेटली आम्हाला.
हाणतून जमवलं नाही कोणी.
वापस चालू करतो.
ती ही पण दाखव.
काय करू हाडी
मिळते करतात ना तो पण कुठला पोलिसांनी बघितलं तर येईल तरी.
येईल तरी इथं बाबा रिक्षा चालू आहे.
याल तरी बोल ह्या विलॉगमध्ये बघितली होती.
या इकडे.
चला आता इथनं आपल्याला खाडी पार करायची आहे. चल उतार. अरे सावकाश,
सावकाश
दात आंबले.
तू सावकाश या.
मी येतो.
तुझे तो वस्तू आहेत भागातले. हा इकडे
काय आमलाय?
पाणी भरा तो.
पाहता क्षणी
प्रशांत दोन शब्द बोल.
काय आणला पक्षी चिमणी आणलीस का काय हे?
काय आणला सार एवढा माती सकट? कुठं आहे किरवा?
घडी घालून बसल्या हाताची.
मेंदलेला आहे वाटतं.
ही मळतुकडी आहे,
हे बा
चपलात नको करू.
हे खातात ते, आपण पण चांगले असतो, आपण खात नाही.
कॅमेऱ्यात झाड कशाला कुठला ब्लॉग आहे आणि काय दाखवतो काय.
चला
आजोबा एक पिक्चर काढला वाटतं.
हे 9 9 ती 10 मिनटं, हे 22 मिनटं. हे प्रशांत 2 मिनटं बोल काय तरी.
नाही बोलत रे बाबा, नाही बोलता बोलत.
चला तर मित्रांनो, आम्ही आता घरी जातोय.
पाणी थोडा बघा ना, आमचा इकडं वाटतं सगळीकडे बोलतोय. वास कसला येतो रे? घाण आहे ना, पाचशे आहे ना.
<laughs>
हा कुठल्या मारताय? तो वास कसला येतो इथं?
हागायला टायमिंग हागायला.
बांधावरून नदी येते, बांधावरून नदी, खाडी खाडी बांधावरून, बांधाच्या पुढून
कुठून येते नदी ही? ही खाडी आहे,
खाडीच आहे.
मग नदी काय म्हणतोस?
म्हणजे पाण्याचा कसं गोड वास मारतोय.
कॉमन शब्द आहे नदी.
हो
हो हे बघ हे बघ.
ते वर चढतात, ते हरियाली आहे ना त्याच्यामुळे.
एक दुसरी मारू काय?
आता पण शिवल्या.
बंद कर आता व्हिडिओ ती दुसरी परत.
हो.